कर न भरता सील तोडल्याप्रकरणी सील केलेल्या मालमत्ता धारकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून आता आयुक्त स्वतः कारवाईसाठी उतरले आहे. नियम तोडाल तर कारवाईला सामोरं जावे लागेल, असा इशारा आता महानगरपालिका प्रशासनाने दिला आहे. तर सिटी चौक पोलीस ठाण्यामध्ये FIR देखील दाखल करण्यात आली आहे. झोन क्रमांक 1 अंतर्गत वार्ड क्रमांक 12 लोटाकरंजा वार्डातील झवेरी मार्केट सराफा येथील मूळ मालक मालमत्ताधारक विठ्ठलदास झवेरी यांचे नावे आजही नामांतर न केल्याने नोंद आहे. त्यांनी ही मिळकत अरबाज खान यांना विकली आणि येथील भाडेकरू अब्दुल रफिक अब्दुल गफ्फार यांना वेळोवेळी कर भरावा म्हणून नोटीस देण्यात आल्या होत्या, परंतु संबंधितांनी कर भरला नाही. म्हणून शॉप क्रमांक 1 आणि 2 थकीत मालमत्ता कर रक्कम 1,59,380 तसंच ग्राउंड फ्लोअरचे शॉप नंबर 1, 2 आणि 3 थकीत मालमत्ता कर रक्कम 2,33,878 असे येणे बाकी असल्याने टास्क फोर्स झोन क्रमांक 1 पथकाने सहाय्यक आयुक्त संजय सुरडकर यांच्या नेतृत्वात एकूण 5 दुकाने आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या आदेशानुसार आणि उपायुक्त अपर्णा थेटे यांच्या मार्गदर्शनाखाली सील केले होते. दुपार सत्रात या भागात महानगरपालिकेचे वसुली कर्मचारी वसुली करताना संबंधित 5 दुकानाचे सील परस्पर तोडल्याचे त्यांच्या निदर्शनात आले. याच दिवशी सायंकाळी पंचनामा केला असता संबंधित 5 दुकाने अरबाज खान यांनी तोडले असल्याचे भाडेकरू संदीप कुशवाहा यांनी पथकाच्या निदर्शनास आणून दिले. आता उपायुक्त अपर्णा थेटे आणि सहाय्यक आयुक्त संजय सुरडकर यांनी बैठकीत 5 दुकानांचे परस्पर सील तोडल्याबाबत अरबाज खान यांच्या विरुद्ध पोलीस स्टेशनला FIR दाखल करण्याचे निर्देश दिले. त्या अनुषंगाने सायंकाळी सिटी चौक पोलीस स्टेशनला अरबाज खान यांच्या विरुद्ध FIR दाखल करण्यात आला.